आंबेगाव तालुक्यात दलित पॅंथर संघटनेची भव्य शाखा उद्घाटन, रशीद शेख यांची तालुका अध्यक्षपदी नियुक्ती. अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी आंबेगाव तालुक्यातील मोमीन अडी मंचर येथे एकोणीसशे बहात्तर पासून दलित समाजासाठी आक्रमक लढा देणाऱ्या दलित पॅंथर संघटनेची भव्य शाखा उद्घाटन करण्यात आले. हा ऐतिहासिक सोहळा संघटनेचे संस्थापक पद्मश्री नामदेवदादा ढसाळ आणि राष्ट्रीय अध्यक्ष माननीय बाळासाहेब पडवळ यांच्या आशीर्वादाने पार पडला. या कार्यक्रमाचे उद्घाटन पश्चिम महाराष्ट्र कार्याध्यक्ष माननीय अर्जुन शिंगे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी माननीय रशीदभाई शेख यांची आंबेगाव तालुका अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली. याप्रसंगी प्रमुख उपस्थितीमध्ये सौ समीना शेख, सचिव, पुणे जिल्हा महिला आघाडी, माननीय अयान नदाफ, पुणे शहर कार्याध्यक्ष, माननीय राम लहाडे, पुणे शहर सचिव, सौ वनिताताई वाकोडे, कार्याध्यक्ष, हडपसर विधानसभा महिला आघाडी, तसेच स्थानिक कार्यकर्ते सईद अत्तर, अमीन मुजावर, अजीब अत्तर, मोहम्मद शेख, दिनेश मोमीन, अकिल इनामदार, अब्रार मोमीन, जाकीर शेख, इस्मुद्दीन शेख, जमील चाचा व पप्पू बाणखिले यांची विशेष उपस्थिती होती. स्थानिक नागरिकांच्या उत्स्फूर्त सहभागामुळे उद्घाटन सोहळ्याला भव्यतेची उंची प्राप्त झाली. अशाच महत्त्वाच्या अपडेट्स मिळवून घेण्यासाठी Maharashtra Police News चोवीसला सबस्क्राईब करा.
भारतीय संविधानाचा विजय, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय, छत्रपती शिवाजी महाराजांचा विजय, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा, मौलाना अबुल कलामचा विजय.
ये नारियल ले ना, नारियल ले, नारियल ले.
उधर पत्थर है.
आगे आगे आगे. नहीं फोड़ेंगे ना.